नमस्कार, मी अक्षरा, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. मराठवाड्यात इच्छुक दोन डझन, पण कोणाची लागणार मंत्रिमंडळात वर्णी? मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीनंतर आता आमदारांना वेध लागले आहेत ते मंत्रिमंडळ विस्ताराचे. बारा डिसेंबरच्या दरम्यान विस्तार होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी महायुतीत सध्या जोरदार लॉबिंग सुरू झाले आहे. मराठवाड्यातून दोन डझन आमदार मंत्री होण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आता शेवटच्या क्षणापर्यंत सगळ्यांचेच प्रयत्न सुरू राहणार असले तरी दहा जणांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे. महायुतीची राजकीय समीकरणेही याला कारणीभूत ठरणार आहेत. बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे यांचे मंत्रिमंडळातील स्थान निश्चित मानले जात आहे. पंकजाताई मुंडे यांनाही भाजपकडून मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याचे निश्चित मानले जात आहे. त्यामुळे बीडमधून या दोघांचा समावेश मंत्रिमंडळात झाला तरी एक राज्यमंत्रीपद जिल्ह्याला मिळेल अशीही चर्चा आहे. यासाठी सुरेश धस यांचे नाव चर्चेत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून भाजपचे अतुल सावे, प्रशांत बंब, शिवसेनेचे अब्दुल सत्तार, संजय शिरसाट यांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. वाचाळवीरांना मंत्रिमंडळात स्थान द्यायचे नाही अशी भूमिका भाजपने घेतली आहे. त्यामुळे याचा फटका अब्दुल सत्तार यांना बसण्याची शक्यता आहे. संभाजीनगरमधून एकाला संधी द्यायची असे ठरले तर सर्वात वरच्या क्रमांकावर संजय शिरसाट यांचं नाव राहणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या अतिशय विश्वासातले सहकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. जालन्यातून भाजपकडून तिघे इच्छुक आहेत. रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे यांची मंत्रिमंडळात वर्णी लावण्यासाठी स्वतः रावसाहेब दानवे प्रयत्न करीत आहेत. यासाठी त्यांनी थेट दिल्लीपर्यंत फिल्डिंग लावली आहे. बबनराव लोणीकर व नारायण कुचे यांनाही मंत्री व्हायचे आहे. शिवसेनेच्या अर्जुन खोतकर यांनीही आपल्याला मंत्रिपद मिळावे अशी मागणी एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. जर संभाजीनगरमध्ये शिंदे गटाला मंत्रिपद मिळाले तर जालन्यात ते भाजपला मिळेल अशी शक्यता आहे. परभणी जिल्ह्यातून जिंतूरच्या आमदार मेघना बोर्डीकर इच्छुक आहेत. गेली दहा वर्षे या जिल्ह्याला मंत्रिपद मिळाले नाही, त्यामुळे आपल्याला मंत्रिमंडळात स्थान मिळावे असा दावा बोर्डीकर यांनी केला आहे. इच्छुकांची सर्वाधिक संख्या आहे ती लातूर जिल्ह्यात. महायुतीच्या पाचही आमदारांना मंत्रिपद हवे आहे. राष्ट्रवादीचे संजय बनसोडे, बाबासाहेब पाटील या दोघांनाही मंत्रिपद हवे आहे. संजय बनसोडे यांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे. भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार, रमेश कराड या तिघांनीही आपल्याला संधी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. भाजपकडून पवार यांचे नाव चर्चेत आहे. धाराशिवमधून पद्मसिंह पाटील यांचे पुत्र राणा जगतसिंह राणा जगजितसिंह पाटील यांनी दावा केला आहे. शिंदे गटाचे तानाजी सावंत यांनीही जोरदार फिल्डिंग लावली आहे.
जर भाजपच्या वाचावीरांना नो एंट्रीचा नियम आला तर याचा फटका तानाजी सावंत यांना बसू शकतो. हिंगोली जिल्ह्यातून भाजपच्या तानाजी मुटकुळे यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर नांदेडमधून आदिवासी चेहरा म्हणून भीमराव केराम यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतो. शिंदे गटाचे हेमंत पाटील आणि तुषार राठोड यांनीही मंत्रिपदासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.